परंतु सगळ्यांचं म्हणणं एक होतं की त्यांना बघायचे आहेत Eco friendly ganpati. आज आपण त्यांच्यासाठी खास घेऊन आलो Eco friendly ganpati. आणि हे कुठे माहिती आहे का? लातूर शहरामध्ये. कुठे? आता एकदा नजर तुम्हाला दाखवतो. हे बघा, लाल मातीचे Eco friendly ganpati यांच्याकडे भेटतात. आणि हे आहे जवळपास कुठे, तर हा विशालनगरचा एरिया आहे. समोर साईबाबा मंदिर आहे, तिथून इथं बाजूलाच प्रमोद सुपर मार्केट, प्रमोद सुपर मार्केटच्या बाजूला श्रीकृष्ण गोविंद गणेश मूर्ती केंद्र. आता यांच्याकडे खासियत म्हटलं तर काय की जेवढ्या मूर्ती तुम्हाला इथं समोर दिसत आहेत, मग त्या कलरमध्ये असो किंवा बिना बिना कलरमध्ये, तर त्या सर्वच्या सर्व आहेत लाल मातीच्या. हे बघा अशा, म्हणजे कुठल्याही प्रकारचं पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही अशा प्रकारच्या या मूर्तीच आहेत. आणि इथे एक मूर्ती म्हणून नाही तर इथं शेकडो मूर्ती आहेत. हे बघा, दिसायलेत का? हे हे बघा, हे बघा, म्हणजे मूर्त्यांचं भंडार. म्हणजे छोट्या मूर्तींपासून जर बघायला गेलं, म्हणजे आठ इंचापासून बघायला गेलं तुम्हाला तर अडीच फुटापर्यंतच्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि यांचे रेट एवढे म्हणले की आपण आपल्या बाकीच्या मित्रांना सगळ्यांना हे रेट्स दाखवूत, Ganpati दाखवूत, जेणेकरून एकतर पर्यावरणाचा ऱ्हासही थांबवता येईल आणि ज्या या मूर्त्या बनवल्यात त्या मूर्तिकाराचं पण काहीतरी चांगलं होईल. तर आता आपण बघूत एक एक मूर्ती, तुम्हाला कुठली आवडते तिचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि इथे येऊन नक्की घ्या. आता बघा, हे छोट्या मूर्तीच आहेत, म्हणजे आठ इंच नऊ इंचाच्या मूर्त्या म्हणता येतील ह्याला. याच्या पाठीमागच्या दोन अडीच फुटाच्या मूर्त्या इकडे अशा, आणि त्यामध्ये मग नंतर हे असं. आता ह्या मूर्ती ओळखायच्या कसं ते तुम्हाला एक दाखवतो मी. इकडे बघा, आता हे लाल मातीची मूर्ती आहे, ही टोटली Eco friendly आहे. ह्याच्यावरचा रंग पण पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळू शकतो. आता हे ओळखायची कशी, तर हे बघा, पूर्णपणे लाल माती आहे, दिसतंय काय बघा, पूर्ण लाल माती आहे, पूर्ण लाल माती, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं निसर्गाला अपाय होणार नाही. आणि तुम्हाला आता फक्त ही लाल मूर्ती दाखवते म्हणून हे लाल असे नाहीये, तर तुम्हाला मी दुसऱ्यावाल्या पण मूर्ती दाखवतो ज्याच्यामध्ये तुम्हाला ओळखू येईल की कसं येतं. आता आता हे बघा, आता हे माझ्यासमोर इथे एक मूर्ती ठेवलेली आहे आणि ह्या मूर्त्या लय जड असतात. हे बघा, दिसली का? पूर्ण मधून लाल मातीमध्ये बनलेली. आता हे पांढरे दिसायला तर ह्याला हे चुन्याचा कलर मारून पांढरे करतात, जेणेकरून बाकीचा जो कलर ह्याच्यावर दिला जातो तर तो कलर याला बसू शकेल, त्याच्यामुळं मग ह्याला अशा प्रकारे बसवलं जातंय. परंतु जर Eco friendly ganpati तुम्हाला पाहिजेच असेल आणि तुम्ही जर लातूर शहराच्या आसपास असाल तर शंभर टक्के तुम्ही लातूरमध्ये या, आणि जास्त लांब कुठं नाही. हे बघा, श्रीकृष्ण गोविंद गणेश मूर्ती केंद्र म्हणून आहे. होलसेल रिटेल ह्या सगळ्याच गोष्टी करतात. तर आपण विचारू त्यांना की किती दिवसापासून हे काम करतायत, कसं आहे काय नाही. नमस्कार भैया.
नमस्ते.
आता आपण किती दिवसापासून हे गणेश मूर्तीचं काम करतोय?
हे आपलं पहिलेच वर्ष आहे पण हो आणि हां, रिटेल होलसेल दोन्ही पण.
हो का? म्हणजे रिटेलमध्ये आपण विकायचं. हा
पण हे मूर्ती आणून आपल्याला झाले दोन अडीच महिने.
हो.
अडीच महिन्यापासून ह्याचं वर्क चालू आहे. पण आता ते चालूच आहे, एंड व्हायच्या मार्गावर आहे.
हा मग आता आपण कमीत कमी कितीपासून मूर्त्या देतो तिथे?
तीनशे रुपयापासून ते एक हजार नऊशे पन्नास शेवट आहे अडीच फुटाची.
म्हणजे तीनशे रुपयापासून मूर्त्या देतो.
हो.
अरे वा, म्हणजे हे रेट तुम्हाला असं वाटत नाही काय खूप कमी झाला म्हणून
खूप कमी नाही वाटत आहे, कारण की ज्या हिशोबानं आपण देतोय.
तुमच्या मेहनत हिशोबाने?
मेहनती मेहनतीचं राहतेच थोडं बहुत तरी.
आता भैया एवढे भोळेपणाने वागते, त्यांना मार्केट रेटचं बघ म्हणजे लक्षात येत नाही. मार्केटमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या, आता मी बरेच Ganpati फिरतो ना, तर एक फुटाची मूर्ती जरी म्हणलं ना तर दीड हजार रुपयापासून पुढे आहे. आणि यांच्याकडे जर बघायला गेलं तर मूर्त्या तीनशे रुपयापासून चालू आहेत. म्हणजे आता हे व्यापार क्षेत्रामध्ये आत्ता उतरले, त्यांनी आधी बनवायचे आणि विकायचे, इथपर्यंतच ह्या गोष्टी चालायच्या, म्हणजे ते होलसेलला तिथं तिथं जागेवरून. पण आता ह्यांनी आज म्हणजे पहिल्यांदा मार्केटमध्ये उतरून आता सेलिंग चालू केले. पर लोकांना म्हणजे आता ह्यांच्याकडं बघितलंच वाटतं की मार्केटमध्ये जास्त येत नाही म्हणून ह्यांना रेट लक्षात नाही. पण मी ह्यांना रेट वाढवा म्हणणार नाही, कारण रेटमुळं सगळ्यांना बी फायदा व्हायला पाहिजे आणि जे Ecofriendly ganpati पाहिजे असं सांगतायत त्यांच्यासाठी तर ही खूप चांगली गोष्ट आहे की यांच्याकडे रेट कमी आहेत आणि मार्केटच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहेत. असो, त्यांचा तो व्यवसायाचा भाग आहे. परंतु आपण बघू आता पुढचे Ganpati म्हणजे कसे आहेत. म्हणजे आता प्रत्येक Ganpati इथं बनवल्यानंतर येतो, साफसफाई होते, प्रत्येक Ganpati असे पॅकिंग करून ठेवले जातात. म्हणजे जशी ॲडजस्टमेंट असेल त्याच्यानुसार Ganpati ठेवलेले आहेत. परंतु गणपतीची संख्या आणि जर बघायला गेलं तर गणपतीची फिनिशिंग वगैरे स्मूथनेस खूप आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे आपण जर असं पाहायला गेलो तर असं एकदम छान, ओबडधोबड नाही, काही नाही, म्हणजे बघण्यासाठी पण चांगलं. म्हणजे ज्या म्हणतात ना की हे Ganpati भेटत नाहीत तेवढे फिनिशिंगमध्ये वगैरे, तर आहेत. आणि ज्या गणेश भक्तांना निसर्गाचा कुठल्याही प्रकारचा नुकसान तोटा करायचा नाही, त्यांच्यासाठी तर हे दुकान एकदम ओपन खजिना असल्यासारखं आहे. फक्त तुम्ही इथे यायचंय. काय Ganpati बाप्पा, बरोबर आहे की नाही? तुमचा फोटो घेतो. बरं, खरंच असे छान Ganpati आहेत. मी तुम्हाला इथला पत्ता आणखीन एकदा सांगतो की लातूरमध्ये विशाल नगर आहे, विशाल नगरमध्ये साईबाबा मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच इथे श्रीकृष्ण गोविंद हे असं लक्षात येतं. हे तिथं साईबाबा मंदिर, त्याच्या बाजूला इकडे प्रमोद सुपर मार्केट, आणि तिथून अलीकडे आलं की लाल माती Eco friendly गणेश मूर्ती म्हटलं की हे आपल्याला समोर दिसून येतं श्रीकृष्ण गोविंद. मग इथे आलात की या गणपतीची खरेदी करा आणि Ganpati उत्सव एकदम आनंदामध्ये साजरी करा. त्याच्याला बोला Ganpati बाप्पा मोरया.